मोदींकडून देशभक्तीचा व्यापार सुरू. उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. भारत-पाक सामन्यावरून ठाकरे सेनेचं आंदोलन.
भारत ने तय कर लिया है, खून और पानी एक साथ नहीं बहेंगे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रक्त आणि पाणी सोबत वाहणार नाही असा इशारा पाकिस्तानला दिला. आणि दुसरीकडे आशिया कपमध्ये 14 सप्टेंबरला भारत-पाकिस्तान हायव्होल्टेज सामन्याला परवानगी दिली. याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी मोदींना घेरलंय. मोदी देशभक्तीचा व्यापार करत असल्याचा आरोपच ठाकरेंनी केला आणि त्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं.
आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे? मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे, नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे. राजनाथ सिंगना मला विचारायचं आहे आणि अमित शहाना सुद्धा मला विचारायचं आहे की तुम्ही आता हे युद्ध थांबवलंय हे जाहीर करणार आहात का?
भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला असला तरी पहलगाममधील मृतांचं रक्त अजूनही सुकलेलं नाही. त्यांच्या नातेवाईकांच्या जखमा अजूनही भळभळत्यात. त्या पार्श्वभूमीवर भारत-पाकिस्तान सामना होणार असल्यानं मृतांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळलं जात असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळेच ठाकरे सेनेच्या महिला आघाडीकडून रविवारी माझं कुंकू माझा देश हे आंदोलन करण्यात येणार आहे. आक्रमकपणे आंदोलन करा, पंतप्रधानांना सिंदूर पाठवा असं आवाहनच उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना केलंय. क्रिकेटवरून भाजप आणि ठाकरे सेना आमने सामने आलेली असताना माझा लादेन माझं पाकिस्तान अभियान चालवा असं म्हणत भाजपचे नेते नवनाथ बन यांनी पलटवार केला.
माझं कुंकू माझा देश, मेरा सिंदूर मेरा देश हे अभियान राबवलं जाईल. महाराष्ट्रासह देशातून हजारो महिला नरेंद्र मोदींना पहलगावमधील पुसलेल्या सिंदूरची आठवण करून देण्यासाठी घराघरातून सिंदूर पाठवतात.
जेव्हा मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा पाकिस्तानचे झेंडे यांच्या रॅलीमध्ये फडकले होते. त्यामुळे यांनी माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवू नये, तर माझा लादेन आणि माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीसाठी सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. ठाकरे सेना आणि मनसे खांद्याला खांदा लावून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून रस्त्यावर उतरतीये. आता भारत-पाक सामन्याच्या आंदोलनावरून ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्येही चैतन्य निर्माण झालंय. सरकार विरोधातली ही आंदोलनाची मॅच ठाकरे सेना जिंकते का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.